मौजे चिवळी, तालुका मुखेड येथील नारनाळी शिवबांधावरून कायमस्वरूपी शिवगाडी रस्ता मिळावा या मागणीसाठी शेतकरी बसले नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला.
आपण इथं कलेक्टर ऑफिसपाशी उपोषणाला बसले आहेत, नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
हो, नमस्कार अ, दादा. मागणी एक अशी आहे दादा की आम्हाला आज अम, जे आमचा जे शिवरस्ता र- पहिल्यापासून वहिवाट रुकलेली आहे, ते आमच्या शेतांना जाण्यासाठी गुरे जनावर आमच्या घरी उपाशी मरत आहेत. आणि विशेष की जे आमचे जे व- वहिवाट व शिवरस्ता ज्यांनी अडवलेला आहे ते स्पर्धक खूप श्रीमंत आहेत. त्यांनी पुढच्या तहसीलदार व तसेच इतर कोणत्याही अधिकारी असो त्यांना पैसे देऊन गुपचूप तिथल्या तिथं मॅटर दबवत आहेत आणि आमचा रस्ता अडवणूक त्यांनी केलेली आहेत. अ, मंडळ अधिकारी अ, ते आम्हाला स्पर्धक जे अडवलेले आहेत रस्ता ते मंडळ कृषी मंडळ अधिकारी, सहशिक्षक व ग्रामसेवक व तसेच अ, माजी जिल्हा परिषद सदस्य त्यांनी पण हा रस्ता अडविलेला आहे. एकाने अ, तारकुंपण केलेलं आहे फीट आणि एकाने कच्चं बांधकाम विटाचं केलेलं आहे. आणि आता आम्ही जावावं कुठून हाच प्रश्न पडलेला आहे. आमचे जनावर उपाशी मरत आहेत आणि सर्व जवळपास चाळीस पन्नास साठ सत्तर शेतकऱ्यांना जाणं येणं तिथं कठीण झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे जो गावाला पाणी पुरवठा विहीर असतो त्या विहिरीला जाण्यासाठी हा रस्ता तोच मेन जायचा रस्ता होता, तोच आलेला आहे. आणि काही राजकीय लोकांनी तो रस्ता अ, याच्या पू- पूर्वी अ, त्याच रस्त्याला शिवरस्ता जाण्यासाठी अ, ठराव गेल्या वर्षी दिलेला होता की हा इथून रस्ता वा- निघावा म्हणून, तर त्याच लोकांनी आता सध्या हा ठराव अम, अ, ठरावाला काही प्रतिसाद देत नसल्यामुळं आम्हा सर्व शेतकऱ्यांनी अ, हा रस्ता आवश्यकच आहे असं आमची इच्छा आहे.
आपल्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल काहीच नाही, आम्हाला अमर उपोषण आणि आम्हाला जोपर्यंत रस्ता मिळणार नाही तो आम्ही आमचे हक्क मिळून घेणार म्हणजे घेणार, हे आम्हाला शासनाला मागणी करायची आहे सर.